नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो रेट आपण बघणार आहोत. टोमॅटो मार्केट रेटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तो आहे पनवेल या ठिकाणी पंचवीस रुपये प्रति किलो, म्हणजेच अडीच हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट नाशिक, पुणे, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, अमरावती या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव सविस्तरपणे चर्चा करूया. पहिल्यांदा बघूया कोणतं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. पनवेल पाचशे पस्तीस क्विंटल आवक या ठिकाणी आली आहे. दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आहे. सरासरी वीस रुपये ते पंचवीस रुपये. त्यानंतर पुणे बावीसशे एक्केचाळीस क्विंटल आवक आली आहे. पाचशे ते बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. त्यानंतर सोलापूर का टोमॅटो मार्केट दोनशे ऐंशी क्विंटल आवक आली आहे. पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी पाच ते चौदा रुपये. त्यानंतर चंद्रपूर चारशे क्विंटल आवक आले आहे. सहाशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये आहे. सहा ते दहा रुपये बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये. नाशिक सव्वीसशे ब्याऐंशी क्विंटल आवक आले, पाचशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज नाशिक या शहरामध्ये पाच रुपये ते तेरा रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचा विचार जर करता नागपूर पाचशे क्विंटल आवक आले, शंभर ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, पुणे पिंपरी बाराशे, नागपूर बाराशे, वाई एक हजार, कामठी बाराशे, हिंगणा अठराशे, पनवेल अडीच हजार, रत्नागिरी आठशे, नागपूर पंधराशे, कराड बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. कोल्हापूर बाराशे, चंद्रपूर एक हजार, विटा एक हजार, नाशिक बाराशे पन्नास, अकलूज तेराशे, अमरावती बाराशे, पुणे खडकी सोळाशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी हजार रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला तसेच आपल्या मित्रांना व्हिडिओ सेंड करा आणि टोमॅटो मार्केटचे बाजारभाव कळवा.